नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, लेट नाईट एक तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत, जे की मित्रांनो सरळ सेवा पदभरती जाहिराती संदर्भातची आहे, जे की मागील आपण अनेक दिवसांपासून आपल्या टेलिग्राम ग्रुपवर व आपल्या ॲपमध्ये जे तुम्हाला भूमी अभिलेख विभागाचे भूकरमापक पदाची आपण जे आहे संपूर्ण काही माहिती व अपडेट देत होतो, त्याची जे मित्रांनो आता फायनली जाहिरात येण्यास मित्रांनो सुरुवातच झालेली आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी तुमच्यासमोर पाहू शकता, महाराष्ट्र शासन भूमी अभिलेख विभागामार्फत मित्रांनो जे की छत्रपती संभाजीनगर त्या ठिकाणी मित्रांनो जाहिरात जी आहे जी की प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता हळूहळू सर्व काही विभागाच्या आपल्याला जाहिराती पाहायला मिळणाऱ्या असतील. तर आपण जी काही आता सर्वात प्रथम छत्रपती संभाजीनगर जी जाहिरात देण्यात आलेली आहे त्याची आपण सर्व काही मित्रांनो सविस्तर आता माहिती जाणून घेऊ. तर संपूर्ण काही मायना जो की GR मध्ये देण्यात आला होता तो सर्व काही आहे. आता आपण वळूया मेन विषयाकडे. तर यामध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भरावयाच्या पदांची तपशील, विभाग जे आहे छत्रपती संभाजीनगर, पदाचे नाव आहे भूकरमापक आणि वेतन श्रेणी आहे जे की S6ची म्हणजेच काय 19,900 ते 63,200. तर मित्रांनो 2 वर्षापूर्वी देखील भूमी अभिलेख विभागाची सरळ सेवा पदभरती जाहिरात आली होती, ज्यामध्ये भूकरमापक तथा हे जे काही पद होतं त्यासोबतच लिपिक पदाची देखील परीक्षा त्यावेळेस पदभरती करण्यात आलेली होती. आता जे आहे फक्त स्पेशली भूकरमापकचीच आहे. त्यामुळे मित्रांनो जे काही PYQ sessions होता ते तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार असेल, जे की आपण उद्यापासून भूमी अभिलेखचा PYQ session देखील आपण सुरू करू मित्रांनो, कारण का PYQ सेशनमधून तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकता येणाऱ्या आहेत आणि माहिती करून घेता येणारे आहेत. त्यामुळे उद्यापासूनचे संपूर्ण आपले व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणारे असतील. या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण काही आरक्षण आहे या ठिकाणी जागा आपल्याला समजावून सांगण्यात आलेल्या आहेत. तर मी या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण फायनल जागा सांगून टाकून देईल. तर या ठिकाणची जागा जी आहे टोटली 210 जागा फक्त छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये फक्त 210 साठीची जाहिरात आलेली आहे. तर ही कायसाठी आहे, फक्त छत्रपती संभाजीनगरचं आहे. तर बाकी विभागाच्या अजून जाहिराती येणं बाकी आहे, जे की उद्यापर्यंत आपल्याला सर्व काही जाहिराती पाहायला मिळतील आणि ते सर्व काही आपल्या टेलिग्राम ग्रुपला तुम्हाला अप टू डेट देण्यात येणार असेल. त्यामुळे टेलिग्राम ग्रुपमध्ये नसाल तर जॉईन करून घ्या आणि अजूनही आपली ॲप डाउनलोड केली नसाल तर ॲप देखील डाउनलोड करून घ्या. त्यामुळे तुम्हाला देखील आपण सर्व नोटिफिकेशनद्वारे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मित्रांनो आपण देत असतो. तर आता या पदांसाठी जी लागणारी शैक्षणिक अर्हता आणि ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरू होत आहेत आणि परीक्षा कोण घेत आहे याची आपण पुढे माहिती जाणून घेऊ. तर आता पदाचं नाव भूकरमापक आणि यासाठी जी पात्रता काय आहे, तर मान्यताप्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यताप्राप्त संस्थेकडील स्थापत्य अभियांत्रिकी पदविका, जे काही डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यावर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा 2 वर्षाचे सर्वेक्षक व्यवसायाचे प्रमाणपत्र. या ठिकाणी सिव्हिल इंजिनिअरिंग, सिव्हिल डिप्लोमा व त्यासोबतच जे ITIचे विद्यार्थी आहेत ITIचे देखील या ठिकाणी इलिजिबल असणारे आहेत. जे ITIचा 2 वर्षाचा सर्वेक्षक व्यवसायाचा प्रमाणपत्र ज्यांच्याकडे असेल ते देखील विद्यार्थी या ठिकाणी जे की पात्र असणारे आहेत. तर बरेच विद्यार्थी कन्फ्यूज असतात, तर या ठिकाणी ते देखील या ठिकाणी पात्र असणारे आहेत. तर अभ्यासक्रम काय असेल, तर अभ्यासक्रम दोन्हीसाठीही कॉमन असणारा आहे, कारण का पेपर जो आहे दोन्हीसाठी एकच होणारा आहे. त्यानंतर दुसरी बाब या ठिकाणी म्हटलेलं आहे की मराठी 30 आणि इंग्रजी टंकलेखन 40 गतीचे जे की शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र म्हणजे की तुमच्याकडे 30-40 असणं आवश्यक आहे. त्यानंतर काय म्हटलेलं आहे खाली, जे की मुद्दा 2 साठी नमूद टंकलेखन विषय अर्हता पूर्ण करत नसलेली व्यक्ती सदर पदासाठी अर्ज करण्यास पात्र ठरेल, परंतु अशा व्यक्तीने सदर अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करून देणे आवश्यक राहील. म्हणजेच काय, जे की तुमची समजा त्या ठिकाणी निवड झाली तर निवड झाल्यानंतर देखील तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही टायपिंग सर्टिफिकेट देऊ शकता. म्हणजेच काय, तर हे तेवढं तुम्हाला कंपल्सरी नाही आहे, फक्त तुमचं फॉर्म भरणं कंपल्सरी आहे. जे की याचे फॉर्म उद्यापासून ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत, 1/10 पासून ते 24/10 पर्यंत त्याची शेवटची तारीख असणारी आहे. तर टोटली तुमच्याकडे 24 दिवस ऑनलाईन अर्ज करण्यासाठी असणारे आहे. तर आता परीक्षा कोण घेत आहे, तर परीक्षा जे थोडक्यामध्ये IBPS ही कंपनी राबवत आहे. तर IBPS आपल्याकडे ऑलरेडी नोट्स आहेत, टेक्निकल MCQ question bank आहे, टेस्ट सिरीज आहे. जर तुम्हाला भूकरमापकसाठी हवा असेल तर लगेचच्या लगेच आपले ॲप डाउनलोड करून घ्या मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व काही अपडेट देण्यात येणारे असेल. आणि परीक्षाची प्रस्तावित दिनांक या ठिकाणी काय म्हटलंय की 13 व 14 नोव्हेंबर. तर या ठिकाणी एक काहीतरी यांच्याकडून मिस्टेक झालेली असेल, कारण का जे की 1 तारखेपासून आपले ऑनलाईन अर्ज सुरू आहेत, तर त्या ठिकाणी एका महिन्याच्या आत ती परीक्षा घेणं तर खूप काही खूप पॉसिबल नसेल. जे की नेक्स्ट मंथमधून आता याचे आपले ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत, सप्टेंबरच्या नंतर ऑक्टोबरमध्ये ऑनलाईन अर्ज, तर 1 ते 24 मध्ये आणि लगेच 13 व 14 नोव्हेंबर रोजी प्रस्तावित तारखा यांनी दिलेल्या आहेत. या तारखामध्ये बदल देखील होऊ शकतो, त्यामध्ये काही अडचण नाही आहे. त्यामुळे मित्रांनो या मानाने तुम्हाला आता अभ्यास जो आहे तो करायचा आहे. तर अशी होती ही जाहिरात जी की याद्वारे देण्यात आलेली आहे. तर याची ऑनलाईन अर्जाची लिंक उद्या आपल्या टेलिग्रामवर तुम्हाला मिळून जाईल किंवा आपल्या ॲपमध्ये त्याची आपण लिंक जी आहे ती पब्लिश करून टाकून देणार आहोत मित्रांनो. तर अशी होती जी की माहिती. जर माहिती आवडल्यास नक्की लाईक करा आणि पुढील विभागाच्या जाहिरातीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला हा जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.